रोज रोज नाश्त्यासाठी काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. जर तुम्हालाही असा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नको डाळ तांदूळ भिजवायला, नको कोणतीही पूर्वतयारी करायला. आज आपण रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून एकदम जाळीदार, लुसलुशीत आणि मस्त चवीची आंबोळी आणि सोबतच चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीत एक 2 ते 3 महिने टिकणारं आंबोळीचं पीठ कसं बनवायचं ते बघायचं असेल तर ऑलरेडी ती रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेत रेसिपी शेअर केलेली आहे. शिवाय भरपूर टिप्ससुद्धा तुम्हाला दिलेली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आंबोळीचं पीठ भिजवून घेणार आहोत, तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मेजरिंग कपने 1 कप किंवा 150 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं भाकरीसाठी तांदूळाचं पीठ आपण जे दळून आणतो ते घेतलेलं आहे. कोणताही जुना तांदूळ आणायचा, स्वच्छ धुवायचा, सुकवायचा आणि आपल्याला गिरणीतून दळून आणायचा. तुम्ही रेडीमेड पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने 1 कप तांदूळाचं पीठ घेताय अगदी त्याच कपने बरोबर पाव कप किंवा एक 50 ग्राम प्रमाणात रवा घ्यायचा आहे. जाड बारीक कोणताही चालू शकेल. सेम कपने अर्धा कप आपण इथे दही घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात. आता ज्या कपने अर्धा कप दही घेतलंय अगदी त्याच कपने अर्धा कप आपल्याला इथे साधं पाणी घ्यायचं आहे. म्हणजे भांड्याला लागलेलं दहीसुद्धा आपलं वाया जात नाही आणि अन्नसुद्धा आपल्याला वाया घालवायचं नाही. तर घेतलेली सगळी जिन्नस कपाने किंवा घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने मोजून घेणं गरजेचं आहे. आता एकदा मिक्सरला आपण हे पीठ चांगलं फिरवून घेतलेलं आहे. असं हे पीठ तुमचं तयार झालेलं आहे. जर वाटताना थोडं घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी वापरू शकता, कारण प्रत्येकाच्या दह्याची किंवा पिठाची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त लागू शकतं. असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे एक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता पीठ भिजेपर्यंत पटकन ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी 5 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. त्यासाठी लागणारी सगळी जिन्नस अशी एका ताटावर आपण काढून घेतलेली आहे, ज्यामध्ये अर्धा कप ओला नारळ, अर्धा कप भाजलेली डाळ घेतली. तुम्ही भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. एक हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडं चिंच घेतलेलं आहे, तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सुरुवातीला अजिबात पाण्याचा उपयोग न करता एकदा मिक्सरला छान बारीक पूड करून घ्यायची, नंतर गरजेपुरतं पाणी घालून छान चटणी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं केलं की खोबऱ्याचे किंवा इतर गोष्टींचे तुकडे राहत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी.
फोडणी देण्यासाठी चमचाभर तेल छान फोडणी पात्रात गरम करून घेतलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी छान फुलवू दिलेली आहे. 8-10 कढीपत्त्याची पानं घातली, एक सुकी लाल मिरची घातलेली आहे. सगळी फोडणी छान खरपूस झाली की सगळ्या शेवटी अगदी चिमूटभर यामध्ये आपण हिंगपूड घेतलेला आहे, जेणेकरून हिंगपूड करपू नये. आता ही गरम गरम न करपता फोडणी पटकन चटणीवर घातलेली आहे. अशी ही तुमची ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता मुलांच्या डब्यासाठी ही आंबोळी आणि चटणी द्यायची झाली तसं हे पाणी घालून चटणी दिली तर ती खराब होते, म्हणून पाणी न घालता कोरडीच चटणी तुम्हाला फिरवून घ्यायची आहे आणि ती सुद्धा मुलांना आंबोळीबरोबर खायला अगदी छान लागते. तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. चटणी तयार झाली आहे, साधारणतः एक 2 ते 3 मिनटं झाली आहे. पीठ आपलं चांगलं भिजून तयार आहे. आता अगदी आयत्या वेळेस यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो फूड सॉल्ट जे काही असेल ते वापरायचं आहे. सगळी जिन्नस छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. असं हे पीठ आपल्याला साधारणतः एकाच डायरेक्शनमध्ये एक 5 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये अशी चांगली हवा भरते किंवा याला अशी छान जाळी सुटते. आता तुम्हाला जर किंवा इतर जणांना ज्यांना यामध्ये सोडा घालायचा नसेल तसं हे पीठ भिजवून तुम्ही रात्रभर एखाद्या उबदार ठिकाणी ठेवू शकता. फक्त पीठ थोडंसं घट्ट असावं इतके काळजी घ्यायची आहे. असं हे पीठ आपलं आंबोळी बनवण्यासाठी तयार आहे. या पिठामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून घालून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता. पीठ थोडंसं घट्ट करून तुम्ही अशा इडल्यासुद्धा तयार करू शकता, अगदी मस्त होतात. आपण या पिठाचे आंबोळी तयार करणार आहोत तर त्यासाठी तवा छान गरम करून घेतला. मोठ्या सेवर छान कडकडीत धूर येईपर्यंत तवा गरम झाला की यामध्ये एक 2 चमचे आपण साधं पाणी घालणार आहोत. टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कापडाने स्वच्छ तवा आपण पुसून घेणार आहोत. असं केलं की तव्याला पदार्थ चिटकून बसत नाही किंवा अगदी सहज ते निघाले जातात. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे. आता आंबोळी तुम्हाला लहान, मोठी, मध्यम आकाराची जशी लागत असेल त्यानुसार यामध्ये पीठ घालायचं आहे. एक 1.5 पळी आपण हे पीठ घालून हलकंसं पसरून घेतलं आहे. तुम्हाला एकदम जाड गुबगुबीत हवं असेल तर न पसरता असं सोडून दिलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आंबोळी घालताना गॅस मध्यम करायचा आहे. आंबोळी घातल्यानंतर गॅस काही सेकंदासाठी मोठा ठेवायचा आहे. तर बघू शकता अशी याला छान जाळी सुटते. अशी छान जाळी सुटली की पटकन आपल्याला गॅस कमी करायचा आहे. जर हवं असेल तर झाकण लावून तुम्ही एक 2-2.5 मिनटं याला छान वाफवून घेऊ शकता. झाकण न लावता सुद्धा असं हे केलं तरीसुद्धा छान होईल. तर मध्यम आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटात ही आंबोळी आपली तयार झाली आहे. ही आंबोळी तयार झाली की याच्या कडा आपसूक अशा या वर येतात, मोकळ्या होतात. असा अर्थ समजायचा आपली आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. एकदम गरमागरम जाळीदार लुसलुशीत रोजच्या तांदळाच्या पिठापासून ही आंबोळी आपली तयार झालेली आहे. आणि एकच नाही बरं का, तर प्रत्येक टाकलेली आंबोळी अशी छान याला जाळी सुटते. आता याच आंबोळीला थोडंसं पातळ करून छान पातळ पेपर dosa सुद्धा तयार करू शकता. असं हे जाड करून यावर कांदा, टोमॅटो, थोडंसं तिखट, थोडंसं मीठ घालून, हिरवी मिरची घालून तुम्ही असे उत्तपम सुद्धा तयार करू शकता.
कोणतीही पूर्वतयारी न करता घरातल्यांना वेगवेगळे या पिठापासून पदार्थ करून घालू शकता. लवकरच आपल्या cooking ticket मराठीवर 1 मिलियन सबस्क्रायबर्स आपण टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे लवकरात लवकर आपले 1 मिलियन कंप्लीट होतील. तर एकच नाही तर प्रत्येक आंबोळी अशी छान जाळीदार होते आणि दोन्ही बाजूने तुम्हाला जर भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही दोन्ही बाजूने भाजून घेऊ शकता. जर एका बाजूने केलं तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात ही आंबोळी कच्ची राहत नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तशा या आपण 4 आंबोळ्या तयार केलेल्या आहे. आपण घेतलेल्या पिठात साधारणतः एक 5-6 आंबोळ्या तयार होतात. तुम्ही लहान मोठ्या जशा करत असाल त्यानुसार आंबोळ्या तयार होतील. एकदम गरमागरम वाफाळती आंबोळी आहे, तर बघू शकता एकदम मऊसूत कापसाप्रमाणे झालेली आहे. छान याला जाळी सुटलेली आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अशी ही तांदळाच्या पिठाची आंबोळी खाण्यासाठी तयार आहे. लाल चटणी मिळते तर लाल चटणीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, सांबाराबरोबर खाऊ शकता, आपण दाखवलेल्या ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचं नसेल तर पीठ भिजवून तुम्ही रात्रीच एखाद्या उबदार ठिकाणी फर्मेंट करण्यासाठी ठेवू शकता. म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी सोडा न घालता तुम्हाला ही आंबोळी तयार करता येतील. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अजून तुम्ही आपलं cooking ticket Marathi channel subscribe केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.